नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आता गणपती बाप्पांचे आगमन आता लवकर थोड्याच दिवसात होणार आहे. तर गणपती बाप्पांना खुश करण्यासाठी आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्यासाठी आपण वेगवेगळे मोदक करतो. तर त्यांना आवडतील असे वेगवेगळे प्रकारचे मोदक आपण नेहमी बनवत असतो. त्यातलाच हा प्रकार जो आहे तो पान मोदक आहे. अतिशय छान टेस्ट लागते. आपण जसं पान बनवून जेव्हा खातो अगदी तशीच टेस्ट या पान मोदकाला येते. चला तर मग हे पान मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. आता पहिल्यांदा मी घेतलेलं आहे खाऊचं पान. याला खायचं पान म्हणतात, नागिनीचं पान म्हणतात. तर ही 5 पानं मी घेतलेली आहेत. आता हे 5 पानं जी आहेत आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याची देठ काढून घेतलेली आहे. आता हे जी पानं आहेत अगदी छान मस्त अशी धुवून घ्यायची, कारण बाजारामध्ये विकत असताना त्याला काही धूळ लागलेली असते. अगदी स्वच्छ अशी करून घ्यायची. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता त्याचे छान असे बारीक बारीक छोटे छोटे काप करून घेऊयात. म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये ही पानं फिरवून घ्यायची, त्यासाठी आपल्याला अगदी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता पानामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे साखर. नंतर त्यामध्ये टाकणार आहोत दूध. तर दूध पण आपण 4 चमचे दूध घालणार आहोत. म्हणजे हे तिन्ही ज्या वस्तू आहेत तर अगदी छान असं आपण मिक्सरला फिरवून घ्यायची, मस्त बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. हे पहा, तर जेवढं बारीक करता येईल तेवढं छान असं बारीक करून घ्यायचं. म्हणजेच आपल्या मोदकाला मस्त असा पानाचा सुगंध येईल. आता हे बारीक झाल्यानंतर आपण गॅसवरती मी पॅन तापायला ठेवला आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर नेरले पॅनच वापरा, कारण हे जे मिश्रण आहे तर ते कढईला चिकटण्याची शक्यता असते. तर मंद गॅसवरच आता ही सगळी प्रोसेस करायची. तर आपण आता त्यामध्ये टाकले 1 चमचा साजूक तूप आणि त्यातच पाव वाटी दूध घातलेलं आहे. आणि आता 1 वाटी आपण मिल्क पावडर घालतोय. तर कोणत्याही कंपनीची तुम्ही घेतली तरी चालेल मिल्क पावडर, पण चांगल्या कंपनीची घ्या, म्हणजे अगदी छान अशी ही आपले मोदक तयार होतील. आता मंद गॅसवरती ही जी मिल्क पावडर आहे दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आता हे जे मिश्रण आहे एकसारखं ढवळत राहायचं आहे, त्यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. तर मंद गॅसवरती आपल्याला त्यात जर गुठळ्या असतील तर त्या मोडत मोडत तुम्ही व्यवस्थित असं हलवून घ्या.
आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिक्सरमध्ये फिरवलेले पानं, दूध आणि साखर याची पेस्ट. तर आता हे सगळं आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स केल्यानंतर हे सगळं हे जे मिश्रण आहे पूर्णतः घट्ट होईपर्यंत मंद गॅसवरती आपण एकसारखं हलवत राहायचं आहे. त्यामुळे साधं जे पॅन असेल तर ते तुम्ही वापरू नका. नेरले पॅन जर वापरला तर हे जे मिश्रण आहे तर ते चिकटणार नाही. आता मंद गॅसवरती हे जे मिश्रण आहे आपण अगदी पूर्ण आटेपर्यंत त्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत घट्ट गोळा बनेपर्यंत आपण गॅसवर ठेवायचं आहे. आता हा जो हिरवा रंग आहे पानाचा तर दुधामुळे आता हा फिक्का झालेला होता, तर त्यामध्ये अगदी चिमूटभर मी हिरवा रंग टाकला आहे. तुम्हाला जर हिरवा रंग आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण रंग टाकल्यानंतर आपले पान मोदक जे आहेत ते छान असे हिरवेगार असे दिसतात, त्यामुळे मी हा रंग टाकलेला आहे. आता रंग टाकल्यानंतर त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा एकसारखं आपण गॅसवरती व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर बघा एक मस्त असा गोळा तयार झाला आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे अगदी छान असं घट्ट झालेलं आहे. तर बघा असंच आपल्याला मोदकासाठी हे मिश्रण हवं आहे. तर आता एका प्लेटला मी तूप लावून घेते, म्हणजे हे जे मिश्रण आहे त्यामध्ये आपण काढल्यानंतर त्याला चिकटणार नाही. आता या प्लेटमध्ये हे जे मिश्रण आहे ते काढून घेऊयात. आता हे काढून घेतल्यानंतर एकदा थंड होऊ द्यायचं आहे, मग आपल्याला छान असं एकसारखं व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त असा त्याचा हिरवा रंगही दिसतोय. जसं जसं थंड होईल, जसं जसं घट्ट होईल तसा हा रंग जो आहे तो छान असा हिरवागार होतो. आता हे थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण चांगलं तुपाचा हात घेऊन चांगलं मळून घ्यायचं. तर जेवढं छान असं मळून घेताल तेवढं स्मूथ असं हे बॅटर तयार होईल आणि मोदक पण आपले छान असे चमकतील. तर आता हे चांगलं मी मळून घेते. तर त्यामध्ये जर काही गुठळ्या किंवा जाडसर काही कण असतील तर चांगले मिक्स होतील त्यामध्ये, म्हणून एकदम चांगलं असं मळून घ्यायचं. तर बघा आता छान असं मळून झालेलं आहे. आता दुसरीकडे मी एका वाटीमध्ये 1 चमचा गुलकंद घेतलेला आहे. आता पानामध्ये बघा आपण जे या मिश्रणामध्ये जे जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत तर ते आपण खायच्या पानामध्ये जे वापरतात तेच आपण घेतलेले आहेत. आता या वाटीमध्ये आपण गुलकंद घेतला आहे, पानामध्ये गुलकंदसुद्धा असतो आणि आपण बडीशेपच्या ज्या गोड गोळ्या असतात छोट्या छोट्या रंगीत गोळ्या त्या पण मी त्यामध्ये 1 चमचा घेतलेला आहे आणि 2 चमचे अगदी बारीक केलेले खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घेऊ शकता किंवा आपल्या घरात जे खोबरं असतं सुकं खोबरं ते सुद्धा खिसून तुम्ही घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक फिरवून तुम्ही ते घेऊ शकता. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत, कारण मोदक बनवताना आपल्याला मध्ये सारण भरायचं आहे. तर हे गुलकंदाचं जे आपण बनवलेलं सारण आहे तर ते आपण भरणार आहोत, त्यामुळे त्यामध्ये भरण्यासाठी छोटे छोटे एकदा गोळे तयार करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने आपण गुलकंदाच्या मिश्रणाचे किंवा सारणाचे गोळे तयार करून घेतलेत. आणि आता हे मोदकाचा जो साचा आहे किंवा मोदक पात्र आहे त्याला आपण तूप लावून घेऊयात, म्हणजे अगदी व्यवस्थित असे हे मोदक निघतील, त्याला चिकटणार नाही. आता त्या मोदक पात्रामध्ये आपण वरून डेकोरेशनसाठी ह्या ज्या बडीशेपच्या रंगीत गोळ्या आहेत त्या मी टाकते त्यावरती. आणि आता हे जे आपण तयार केलेलं जे पानाचं बॅटर आहे तर ते त्याला साच्याला आपण लावून घेऊयात. तर हाताने अंगठ्याने थोडासा दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित असा आकार मोदकाला येईल. आणि आता हा साचा बंद करून घ्यायचा एकदा आणि मधला भाग थोडासा पोकळ करायचा आहे, व्यवस्थित दाबून घेऊन पोकळ करून घ्यायचा आहे. आणि आता यातलाच एक जी गोळी आहे ती त्यामध्ये भरून घ्यायची, म्हणजेच हे गुलकंदाचं सारण या मोदकाला भरलं जातं. आणि कडेने पुन्हा हे जे हिरवं आपलं पानाचं जे बॅटर आहे ते त्याला लावून घ्यायचं आणि व्यवस्थित दाबून व्यवस्थित सपाट करून घ्यायचं. तर आता पूर्णतः अगदी पॅक दाबून घ्यायचे. आता साचा उघडल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपला मस्त असा हा पान मोदक तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी लागतो, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि करायला पण अगदी सोपा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता सगळे हे मोदक जे आहेत ते तयार करून घेऊयात. तर तसंच तुम्हाला पुन्हा एकदा एक मोदक तयार करून दाखवते. तर मोदक साच्याला एकदा आपण तूप लावलेलं होतं, पुन्हा लावण्याची काही गरज नाही. आपण बडीशेपच्या गोळ्या त्यावरती टाकलेल्या आहेत डेकोरेशनसाठी आणि हिरवं पानाचं जे बॅटर आहे ते त्याला व्यवस्थित असं दाबून लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपण बॅटर लावून घेऊया आणि नंतर हे चांगलं मोदक पात्र पॅक करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे हे प्लॅस्टिकचं मोदक पात्र असलं तरीसुद्धा हे छान होतात किंवा तुमच्याकडे दुसरं 3 भागांचं जे मोदक पात्र असतं ते सुद्धा खूप मस्त असतं, त्याचाही आकार खूप छान असतो. तुमच्याकडे जे असेल त्या साच्यामध्ये तुम्ही हे मोदक तयार करू शकता, अगदी छान होतात. आता मध्ये आपण हे गुलकंदाचं सारण भरूयात.
आणि नंतर पुन्हा पॅक करून घ्यायचं. आता व्यवस्थित दाबून जेवढं घ्याल तुम्ही तेवढा आकार अगदी मस्त होतो. पण जास्त थंड झाल्यानंतर मात्र हे जे वरचं जे बॅटर आहे ते जास्त घट्ट होतं. तर तुम्ही थोडंसं कोमट असतानाच हे करून घ्या. तर बघा अशा पद्धतीने मस्त असं आपलं हे पान मोदक तयार झालेलं आहे. तर असंच आपण आता सगळे मोदक तयार करून घेऊयात. तर बघा आपले सगळे मोदक झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त त्याचा रंगसुद्धा किती छान आला आहे. वरून डेकोरेशनसाठी आपण गोळ्या ज्या टाकलेल्या आहेत बडीशेपच्या तर त्यासुद्धा मस्त दिसतात आहेत. हे पाहून बाप्पा तर अगदी खुश होतीलच आणि घरातली मंडळीसुद्धा अगदी आवडीने खातील. तर आगळा वेगळा हा मोदकाचा प्रकार तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.